नेहमी सजग असलेलं एक जाहीर पाठिंबा असलेले सुशिक्षित तरुण आणि तडफदार उमेदवार श्री सुनील आत्माराम वाघ यांचा प्रचार आज औपचारिकपणे सुरू झाला आहे. रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी मोरिवली पाडा कातकरीवाडी येथे पारंपरिक पद्धतीने नारळ फोडून त्यांच्या प्रचार मोहिमेची सुरुवात करण्यात आली. स्थानिक नागरिक, कातकरी समाजातील ज्येष्ठ व्यक्ती, महिला व युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी बोलताना श्री वाघ यांनी स्थानिक विकास, मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते दुरुस्ती, शिक्षण व आरोग्याच्या उन्नतीसाठी संघर्ष करण्याचा निर्धार व्यक्त केला. बहुजन व आदिवासी समाजाचा आवाज बनून काम करण्याचे आश्वासन त्यांनी मतदारांना दिले. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच उमेदवारांना मिळालेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून ही निवडणूक चुरशीची होणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.